नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चाळीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार अठ्ठ्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार चारशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकशे चोपन्न रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे एकोणचाळीस रुपये. पुढील पीक आहे हरभरा हिरवा. कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे दोन रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.